राजस्थानचे नवनिर्वाचित राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा व भव्य नागरी सत्कार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती देण्यात आली. याप्रसंगी राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, विवेक देशपांडे, मानसिंग बापू पवार, शिरीष बोराळकर, संजय खांबा, अतुल चव्हाण, सविता कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.
आपल्या सर्वांचीच इच्छा होती की सर्व नागरिकांमधून, सर्व पक्षामधून, सर्व संघटनामधून, तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापासून एक आदरणीय नानांचा सत्कार सोहळा झाला पाहिजे आणि अशी भावना आपले लोकप्रतिनिधी श्री डॉक्टर कराड साहेब, माननीय अतुलजी साहेब, त्याच्यानंतर इतर सर्व मंडळींनी बोलून दाखवल्यानंतर माननीय आमदार गडकरीजींनी सांगितलं की हा अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे आणि इतका चांगला प्रामाणिक कार्यकर्ता, सचोटीने सातत्याने काम करणारा, चांगलं काम करणारा ह्यांचा सत्कार झालाच पाहिजे. आणि हरिभाऊ हे एक वादातीत व्यक्तिमत्व, ज्यांनी समाजकार्यासाठी म्हणजे राजकारण कमी आणि समाजकारण अधिक केलं, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, दूध संघाच्या विषयामध्ये असेल, साखर कारखान्याच्या विषयात असेल, त्यांनी जे चांगलं काम केलं तर हा सोहळा तुम्ही अवश्य घ्या आणि मी त्यासाठी वेळ काढेन असं सांगितल्यानंतर आम्ही माननीय गडकरीजींची सत्तावीस तारीख घेतली. ह्या कार्यक्रमासाठी माननीय नामदार आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सुद्धा त्यांनी उपस्थित राहण्याचं मान्य केलं आणि विविध संघटनांना आम्ही अप्रोच केल्यानंतर सगळ्यांनी ह्याविषयी खूपच एक सकारात्मक भूमिका घेतली आणि आमच्या असं लक्षात आलं की हा कुठल्या हॉलमध्ये होणारा कार्यक्रम नाहीये, म्हणून आम्ही केम्ब्रिज टी पॉइंटला एक मोठा मंडप आणि जे सध्याचं वातावरण आहे की कधी पाऊस येऊ शकतो की आणि लोकांना कार्यक्रम चांगल्या पद्धतीने त्याचा आनंद घेता आला पाहिजे म्हणून पाऊस वगैरे आला तरी कार्यक्रम घेता यावा, करता यावा म्हणून एक मोठा जर्मन हँगर टाकलेला आहे. साधारण त्याच्यामध्ये पंधरा ते वीस हजार लोक बसतील अशी आसन व्यवस्था खुर्च्यासहित केलेली आहे. तिथं पार्किंगची पण व्यवस्था केलेली आहे आणि
सर्वपक्षीय नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
ज्यांच्या ज्यांच्याशी चर्चा केली तर ते सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. इव्हन परवा मी माननीय आपले राजेंद्र बाबू दर्डाजी यांची सुद्धा चर्चा केली. ते म्हणाले की विवेकजी, हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे, फक्त मी पंचवीस आणि सव्वीस ला कदाचित जयपूरमध्येच राहण्याची शक्यता आहे, पण मी प्रयत्न करतो आणि मी इथं असेल तर मी शंभर टक्के ह्या कार्यक्रमामध्ये येण्यामध्ये मला आनंद होईल.
नानांचे काही समकालीन मंत्री, आमदार यांना इन्व्हिटेशन दिले.
आपण बाकी निमंत्रण एक असं आहे की इथल्या सगळ्या जनप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना आपण निमंत्रण दिलेलं आहे आणि पत्रिका आपण बाहेर सुद्धा पाठवलेल्या आहेत, म्हणजे आपण पाठवणार आहोत. माननीय मुख्यमंत्री सुद्धा संदेश देतो म्हणाले, त्या दिवशी त्यांचे इतर काही कार्यक्रम असल्यामुळे त्यांना येणं शक्य नाही. आणि त्यांच्या सोबत असलेले समकालीन, त्यांच्यासोबत काम केलेले भारतीय जनता पार्टीतले असतील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये असतील, विश्व हिंदू परिषदे असतील किंवा इतर सगळ्या सामाजिक संस्था असतील, तर त्या सगळ्यांना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुमची मदत ह्यासाठी महत्वाची आहे की आम्ही इन्व्हॉल्व्ह केले म्हणण्यापेक्षा त्यांना माहिती झाली की ते तयारच आहेत, उत्सुकच आहेत. म्हणून आजची जी प्रेस आम्ही घेतली की ती तुम्हाला विनंती करण्यासाठी की त्या माणसाला समजलं की तो त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकच इन्व्हॉल्व्ह होणार.